नमस्कार, Cooking Marathi Tadka YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण झणझणीत असं बेसन बनवणार आहे हिरव्या मिरचीचं. तर हे सहा हिरव्या मिरची आणि लसूण वाटून घेतलेला आहे, असं ठेचून घेतलेलं आहे. नंतर भरपूर अशी कोथिंबीर आहे, नंतर फ्रेश कढीपत्ता घेतलेला आहे. याच्यानंतर आपण कांदा घेतलेला आहे एक कट करून, एक वाटी बेसन पीठ आहे आणि टोमॅटो एक कट करून घेतलेला आहे. तर इकडे कढईमध्ये आपण दोन चमचे तेल टाकलेलं आहे. तर तेल छान कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे आपल्याला. तर मोहरी टाकून घेऊ आपण थोडीशी, छान तडकू द्यायची. आणि याच्यानंतर आपल्याला जिरे पण टाकायचे आहेत. जिरे आणि मोहरी छान फुलल्यानंतर थोडंसं हिंग टाकणार आहे आणि लगेच आपण कांदा कट करून घेतला होता तो टाकतो. आणि छान तळून घ्यायचा आहे कांदा एकदम. अतिशय सोपी पद्धत आणि भाजीला वगैरे काही नसेल तर असं झटपट असं होणार हे पदार्थ आहे. नवीन मुलींना अवश्य ट्राय करा. तर हे आपण थोडासा कांदा तळून घेणार आहे, अगदीच जास्त नाही, थोडासा. लगेच आपण कढीपत्ता घालून घेणार आहे. आणि लागलीच आपण टोमॅटो कट करून घेतला होता तो पण टाकतो. छान जरा याला दोन ते तीन मिनिट छान परतून घ्यायचे, थोडेसे नरम होऊ द्यायचे आहेत आपल्याला हे टोमॅटो. आणि या वेळेला आपण जो हिरव्या मिरचीचा ठेचा करून घेतलेला होता हा असा लसूण आणि हिरवी मिरची हे टाकून घेतो. आणि हे पण टोमॅटोसोबत थोडंसं मिरचीचा पण कच्चेपणा जाऊ देईपर्यंत जाईपर्यंत आपण याला पण परतून घेणार आहे छान असं.
थोडासा कांदा आणि टोमॅटो आपलं भाजत आल्यानंतर आपण पाव चमचा हळद टाकणार आहे. ती पण छान मिक्स करून घ्यायची. हळदीमुळे एकदम छान कलर येतो आपल्या हिरव्या मिरचीच्या बेसनला, त्याच्यामुळे आपण हळद टाकली. थोडंसं नरम होण्यासाठी मीठ टाकते मी, ते मीठ टाकू, चवीनुसार टाका, मला पुरेसं होतं एवढं. तर बघा टोमॅटो छान असे सॉफ्ट झालेले आहेत आपले. तर यावेळेला आपण आता याच्यामध्ये पाणी टाकणार आहे. तर कंप्लीट मी दोन ग्लास पाणी टाकते आणि छान ढवळून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आपल्याला उकळी येऊ द्यायची नाही लगेच याला. हे आहे म्हणजे थोडंसं कोमट आहे तोपर्यंतच आपण याच्यात पीठ टाकून घेणार आहे. तर हे पाणी आपलं थोडंसं कोमट झालं त्यावेळेला आपण आता याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेणार आहेत. भरपूर अशी कोथिंबीर टाकायची, कोथिंबीरमुळे आपल्या पिठल्याला छान चव येते, झुणका. तर आता आपण हे पीठ जे एक वाटी भरून घेतलेलं आहे हे पीठ आपण थोडं थोडं असं एकदम बारीक टाकणार आहेत आणि हे कंटिन्यू आपण अशा प्रकारे आपण पूर्ण पीठ टाकून हटवून घेतलेलं आहे. बघा एकदम गाठी नाहीत काय नाही, एकदम छान. त्याला आता झाकून आपण पाच मिनिट शिजू देणार आहे. तर पाच मिनिट झालेला आहे, बघू आपण. बघा किती मस्त एकदम छान आपलं पिठलं शिजून तयार झालेलं आहे. मस्त भाकरीसोबत किंवा भातासोबत तुम्ही खाऊ शकता. काढून दाखवते मी तुम्हाला. तर गॅस बंद करू आपण. तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला माझी ही रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.